गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
दातेमळा परिसरात बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी तब्बल पस्तीस तोळे सोन्याचे दागिने आणि दीड लाखाची रोकड लंपास केली. तीनच दिवसापूर्वी चोरट्यांनी सांगली रोड परिसरात बंद घराचे कुलूप तोडून साडेतीन लाखाचा ऐवज लंपास केला होता. शहर परिसरात वारंवार चोरीच्या घटना वाढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. दातेमळा परिसरातील लायन्स ब्लड बँकेसमोर अरविंद काबरा हे कुटुंबासह राहण्यास आहेत. हे सर्वजण देवदर्शनासाठी गेल्याने घरी कोणीच नव्हते. रविवारी सकाळी काबरा यांच्या नातेवाईकांना काबरा यांच्या घराचे कुलूप तोडण्यात आल्याचे निदर्शनास आले. नातेवाईकांनी तातडीने काबरा यांच्याशी संपर्क साधत झालेल्या प्रकाराची माहिती दिली. काबरा कुटुंबीय सकाळी घरी परतले. त्यांनी घरात पाहणी केली असता मंगळसूत्र, गंठण यासह सोन्याचे पस्तीस तोळ्याचे तसेच चांदीचे दागिने आणि सुमारे दीड लाखाची रोकड लंपास झाल्याचे निदर्शनास आले आहे. घटनेची माहिती मिळताच गावभागचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथक धाव घेऊन पाहणी करीत होते. श्वान पथक, ठसे तज्ज्ञांनीही पाचारण करण्यात आले होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.